त्यांनी घेतलेले निर्णय, तोही या परिषदेतला एक महत्वाचा भाग होता.
महत्त्वाचा टप्पा. आता तुम्ही यंदाच्या परिषदेची संकल्पना सांगितलीत आणि त्यातले काही प्रमुख मुद्दे सुद्धा सांगितलेत. जागतिक अर्थव्यवस्थेला दिशा देण्याच्या दृष्टीने ते सगळे मुद्दे किंवा ही संकल्पना किती प्रभावी ठरू शकणार आहे?
हे मुद्दे किती प्रभावी ठरतील हे येणारा काळ ठरवेल, पण या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी खास करून पाश्चिमात्य जगातले महत्वाचे नेते, याच्यामध्ये एकीकडे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या परिषदेत येऊन आपली जी विजन आहे, जी बऱ्यापैकी वादग्रस्त आज जगात ठरलेली आहे, ती विजन त्यांनी मांडली.
बरोबर.
त्याचबरोबर ब्रिटन असेल, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, अनेक युरोपीय देशांचे अध्यक्ष किंवा पंतप्रधान याच्यामध्ये उपस्थित होते. आणि कुठेतरी यावर्षीच्या परिषदेला अमेरिकेची जी इच्छा आहे की ग्रीनलँड अमेरिकेच्या ताब्यात असावं आणि ते युरोपनी, डेन्मार्कनी त्यांना विकत द्यावं आणि नाही दिलं तर अमेरिका ते बळजबरीने ताब्यात घेईल, आपल्याच युरोपीय मित्र देशांकडनं ते हिसकावून घेईल.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे जगात एक दोन मित्र गटांमध्येच काही संघर्ष होतो का अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्या दृष्टीने ही बैठक महत्वाची होती. त्यातनं एक गोष्ट स्पष्ट झाली की निदान नेटो सदस्य देश आणि अमेरिका यांच्यामध्ये ग्रीनलँडवरनं युद्ध होणार नाही, पण बाकीचेही प्रश्न होते ते या सगळ्या याच्यामध्ये प्रामुख्याने चर्चिले गेले आणि ते या परिषदेत जास्त करून गाजले.
बरोबर. गाजले. ते सगळे गाजलेच, पण महाराष्ट्राने